बीडमध्ये तरुण सरपंचाची हत्या या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. बीड जिल्ह्यामध्ये अलीकडील काळात गुन्हेगारी घटनांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होत आहे. अवैध धंदे, वाळू तस्करी किंवा यासारख्या घटना मोठ्या प्रमाणावर घडत आहेत आणि अशीच एक घटना काल बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील तरुण सरपंचाच्या संदर्भात झालेली आहे. या सरपंचाचं पहिल्यांदा अपहरण करण्यात आलं आणि नंतर त्याचा खून करून त्या ठिकाणी त्याला रस्त्याच्या बाजूला टाकण्यात आलं. अशा प्रकारची दुर्दैवी घटना, दिवसा ढवळ्या खून अशा प्रकारचं एक गैरकृत्य या ठिकाणी घडलेलं आहे. पोलिसांचा वचक कमी झाला आहे की काय, लोकांना कायद्याचा धाक राहिलेला नाही की काय, अशी शंका घ्यायला या ठिकाणी जागा आहे. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील तरुण सरपंच संतोष देशमुख हे <clears throat> त्यांचे मावस बंधू यांच्याबरोबर एका इंडिगो गाडीनं प्रवास करत होते आणि या बीडच्या म्हणजे त्या केजच्या टोलनाक्याजवळ या ठिकाणी गाडी आली असता पाठीमागून एका गाडीतून काही लोक त्या ठिकाणी आले. आता ज्या गाडीतून ते लोक आले ती काळ्या रंगाची स्कॉर्पिओ देखील त्या ठिकाणी पोलिसांनी पकडलेली आहे, ताब्यात घेतलेली आहे. आणि या बाबतीमध्ये आता पुढं काय होतंय हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. तर सरपंच संतोष देशमुख यांचं अज्ञातांनी अपहरण करण्याची तक्रार काल केजच्या या पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आणि नंतर त्या कार्यकर्त्याचा खून झाल्यानंतर सर्वत्र हळहळ त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आली. तर केज तालुक्यातील मस्साजोगकडे जात असताना डोणगावजवळ दोन वाहनातून अज्ञात व्यक्तींनी गाडी अडवून गाडीची तोडफोड केली. विशेष म्हणजे त्या गाडीच्या, या सरपंचाच्या गाडीचा काचा त्या ठिकाणी फोडण्यात आल्या आणि अक्षरशः त्या गाडीला लाकडांनी, दगडांनी या ठिकाणी मारहाण म्हणजे ती गाडी फोडण्यात आली आणि नंतर या गाडीतून या सरपंचाचं अपहरण करण्यात आलं अशी तक्रार त्या ठिकाणी देण्यात आली. आणि काही तासानंतर साधारणतः दुपारी 2:30-3चा प्रसंग असावा आणि काही तासानंतर बोरगाव दैठणा रस्त्यावर संतोष देशमुख यांचा मृतदेह त्या ठिकाणी आढळून आलेला आहे. त्यामुळे परिसरामध्ये एक खळबळ या ठिकाणी माजलेली आहे. संतोष देशमुख हे त्यांच्या अनेक चांगल्या कामामुळं तालुक्यात परिचित आहेत. विशेष बाब म्हणजे मराठा आरक्षण आंदोलनात देखील संतोष देशमुख यांनी वेळोवेळी सहभाग नोंदवलेला आहे आणि या <clears throat> जे देशमुख आहेत यांनी अतिशय चांगलं काम गावामध्ये केलेलं आहे. ग्रामपंचायतीला अनेक पुरस्कार मिळवून दिलेला आहे. त्यामुळं ह्या अशा प्रकारची हळहळ त्या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. त्या गावकऱ्यांनी आरोपींना अटक करावी यासाठी म्हणजे नंतरच आम्ही मृतदेह ताब्यात घेऊ अशा प्रकारची मागणी केलेली आहे. याशिवाय अहमदपूर अहमदनगर या रोडवर रास्ता रोको देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर या गुंडांना ज्यांनी कोणी अपहरण केलेलं आहे यांना राजकीय वरदहस्त आहे की काय अशी चर्चा देखील त्या ठिकाणी दबक्या आवाजामध्ये होताना दिसून येत आहे. याशिवाय या परिसरामध्ये ज्या काही विंडमिल पवनचक्क्या उभारलेल्या आहेत याच्या देवाणघेवाणीतून हा प्रकार घडलेला आहे की काय हाही मोठा प्रश्न म्हणजे चर्चेला जात आहे. मोठ्या प्रमाणावर या गोष्टीसुद्धा चर्चा या ठिकाणी होत आहे. संबंधित या कंपनीकडून ज्या विंडमिल उभा केलेल्या आहेत तर नियमानुसार शेतकऱ्यांना माव्याजा देणं बंधनकारक आहे. मात्र या विंडमिलच्या अधिकाऱ्याची मनमानी सुरू असल्याचं सुद्धा त्या ठिकाणी बोललं जातं. शेतकऱ्यांना अशा प्रकारचा जमिनीचा मावाजा दिला जात नाही आणि स्थानिक गुंडांकडून शेतकऱ्यांना धमकावलं जात आहे आणि उलट हे अधिकारीच शेतकऱ्यांना जेलमध्ये टाकण्याची भाषासुद्धा करतात असं सुद्धा या ठिकाणी चर्चा <clears throat> म्हणजे घडताना दिसून आलेली आहे. याशिवाय या घटनेचे पडसाद जिल्ह्यात नव्हे तर संसदेपर्यंत उमटण्याची शक्यता नाकारता येत नाही. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी एक पत्रकार परिषद घेऊन या झालेल्या घटनेचं, कारण त्यांचं होम ग्राउंड आहे आणि विशेषतः त्यांच्या गावाजवळची ही घटना आहे आणि त्यांनी या घटनेचा निषेध केलेला आहे आणि ज्यांनी कोणी ही घटना केलेली आहे त्यांना तात्काळ अटक करावी, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशा प्रकारची मागणी खासदार बजरंग सोनवणे यांनी केलेली आहे. त्यांचे खासदार असं म्हणतात पुढे की मी SPंना फोन केला परंतु SPने माझा फोन उचललेला नाही. मी माझ्या PAनं सुद्धा SPंना फोन लावला तरी त्यांनी माझा फोन घेतलेले नाहीत असं बजरंग सोनवणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. ही घटना कशातून घडली याच्या मुळाशी पोलिसांनी गेलं पाहिजे, हे वाढते गुन्हेगारीकरण रोखलं पाहिजे, कारण बीडचा मिनी बिहार होतोय की काय अशी शंका खासदारांनी व्यक्त केली आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे, जर संधी मिळाली तर मी लोकसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न लावून धरेल असं त्यांनी या ठिकाणी मीडियाशी बोलताना स्पष्ट केलेलं आहे. तर अत्यंत दुर्दैवी आणि खेदजनक बाब या ठिकाणी म्हणावा लागेल, कारण वारंवार अशा घटना घडत आहेत, एक दहशतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण होत आहे आणि म्हणून एक दहशत मुक्त वातावरण, निर्भय वातावरण निर्माण होण्यासाठी सजग नागरिकांनी या ठिकाणी पुढं आलं पाहिजे. आणि जर असे म्हणजे पदाधिकाऱ्यांचे खून होत असतील तर मग सामान्यांचं काय, कारण अगोदर हे उपसरपंच होते, त्यानंतर त्यांनी 5 वर्षाचे सरपंचपद भोगलं आणि पुन्हा दुसऱ्यांदा ते सरपंच होते. म्हणजे अशी मोठी राजकीय पार्श्वभूमी असताना जर अशा व्यक्तीचा खून होत असेल आणि तोही दिवसा ढवळ्या, त्याचं पहिल्यांदा अपहरण होत असेल, दोन गाड्या येऊन, चारचाकी येऊन त्यांना अडवून घेऊन जात असतील आणि नंतर मग त्यांचा खून करून त्या ठिकाणी रस्त्यावर मृतदेह फेकून देत असतील, तर ही लाजीरवाणी बाब आहे. आणि म्हणून बीड पोलिसांसमोर हे एक मोठं आव्हान असणार आहे. ही कायदा आणि सुव्यवस्था अबाधित.